गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की 9 दिवसच जे 9 दिवसाचे आपण उपवास करतो ते का करायचे असतात आणि त्याच्या मागचं महत्त्व काय आहे आणि आपण ते उपवास का करावे. तर ह्यासाठी खूप गोष्टी असतात. ह्यासाठी आपल्याला फक्त माहिती आहे की नवरात्र घट बसले की म्हणजे आपण उपवास करायचा आणि 9 दिवस उपवास करायचे, 9 दिवस माळ घालायची, देवीच्या समोर अखंड दिवा लावायचा, या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असतात. पण नक्की ते 9 दिवसाचे उपवास आपण कशासाठी करायचे याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, नवरात्रीचे व्रत केल्याने माणसाला आनंद आणि त्याचबरोबर वैभवासहित मानसिक शांती सुद्धा मिळते. तर नवरात्रीत माता दुर्गेच्या नवशक्ती रूपांची पूजा केली जाते असं म्हटलं जातं आणि त्यामुळेच भक्त हे जे आहे ते उपवास देखील करतात. उपवासामुळे शारीरिक, मानसिक आणि धार्मिक फायदे सुद्धा होतात. नवरात्रीचे 9 दिवस उपवास करण्याची परंपरा असली तरी काही लोक पहिल्या आणि अष्टमीच्या दिवशी किंवा नवमीच्या दिवशी दर नवरात्रीच्या वेळेस उपवास करतात. तर बघा, उपवास केल्याने आईवरील श्रद्धा तर आपली वाढतेच वाढते, देवीवरची श्रद्धा जी आहे ती आपली वाढतेच वाढते, पण त्याचबरोबर आपले आरोग्य जे आहे ते सुद्धा सुधारतं. या दिवशी उपवास केल्याने अनेक पटीने फळ आपल्याला मिळतं. असं म्हटलं जातं की या दिवशी जर का आपण उपवास केला किंवा या 9 दिवसांमध्ये जर का आपण उपवास केला तर आपल्याला आपले जे फळं आपल्याला मिळणार आहेत ते अनेक पटीने वाढतात आणि आपल्याला त्यानुसार ते फळं मिळतात. आणि त्याचबरोबर आपल्या ज्या मनातल्या इच्छा आहेत त्या इच्छा प्राप्त सुद्धा आपल्याला होते. मान्यतेनुसार नवरात्रीचे व्रत केल्याने शरीर, मन आणि आत्मा सुद्धा शुद्ध होतात. उपवास ठेवण्यामागे बहुतेक धार्मिक कारण तर आहेच आहे, त्याचबरोबर तुमच्या शारीरिक आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा ते खूप महत्त्वाचे आहे. आणि असे सुद्धा मानले जाते की त्याच्या मागचं वैज्ञानिक कारण सुद्धा आहे, ज्यांनी तुमची जी सायकल आहे, लाईफस्टाईलची जी सायकल आहे ती पूर्णपणे रिफ्रेश होण्यासाठी ती परत मांडली जाते. तर चला, त्याच्याबरोबर अजून 4 ते 5 गोष्टी आहेत ज्याबद्दलच्यासाठी आपण हे नवरात्रीचे व्रत करतो आणि त्याचा आपल्याला त्या निमित्ताने फायदा होतो ते आपण जाणून घेऊया. त्याचे उपवासाचे नक्की काय फायदे आहे आणि याचे शास्त्रीय कारण काय आहे हे सुद्धा आपण जाणून घेऊया. तर सर्वात पहिलं महत्त्वाचं म्हणजे सर्व समस्यापासून मुक्ती आपल्याला मिळते. तर बघा, देवी भागवत पुराणात असे म्हटले आहे की जो निस्वार्थ भावनेने भगवान विष्णूंची उपासना किंवा पूजा करतो तोच मोक्षाचा पात्रता आहे. त्याचबरोबर त्याला पूर्णपणे मोक्ष मिळतो. परंतु जो व्रत करून देवीची उपासना करतो त्याला स्वर्ग प्राप्ती होते. म्हणजे भगवान विष्णू त्यांच्याबरोबर लक्ष्मी देवी, पार्वती देवी, सरस्वती माता, म्हणजे तुम्ही देवीचे अनेक रूप यांची सुद्धा पूजा केली तर तुम्हाला स्वर्ग प्राप्ती होते. मोक्ष प्राप्तीपेक्षा जास्त स्वर्ग प्राप्ती तुम्हाला होते आणि पुढच्या जन्मी भगवंताचा भक्त म्हणून तुमचा जन्म होतो. आणि त्यासोबतच मनाला तुमच्या शांती मिळते आणि तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या संकटांपासनं, सगळ्या समस्यांपासनं तुम्हाला मुक्ती मिळते. आणि त्यानुसार तुमचं जे तुमच्या जगण्यातल्या ज्या गोष्टी ज्या आहेत, ज्या तुमच्या अवघड झालेल्या आहेत, ज्यांनी तुम्हाला त्रास होत आहे, त्या सगळ्या संपतात आणि त्यानुसार तुम्ही त्या गोष्टी करत राहतात.
त्यानंतर दुसरं कारण आपण जाणून घेऊया, उपवास करण्यासाठी वैज्ञानिक दृष्टिकोन काय मांडलेला गेलेला आहे, आपण ह्याबद्दल आता बघूया. नवरात्रीचे 9 दिवस उपवास करण्यामागे केवळ धार्मिक कारण नाहीये तर वैज्ञानिक कारण सुद्धा आहे. तर वास्तविकतेने चैत्र आणि अश्विन महिन्यात जे नवरात्री असतात त्या भारतातल्या नाही तर संपूर्ण जगाचे, म्हणजे तुम्हाला जसं मी सांगितलं की हे जे 9 दिवस आहे हे रिफ्रेश करण्यासाठी आहे, हे तुम्हाला एक रिफ्रेशमेंट देतं. म्हणजे हे 9 दिवस तुमच्या लाईफस्टाईलमध्ये पूर्णपणे रिफ्रेशमेंट आणतं. कारण तुमचं जे जे अन्न आहे, तुम्ही जे जे अन्न खात आहात नॉर्मल त्या दिवसांमध्ये, त्या काळांमध्ये, त्या सणांमध्ये, त्यावेळेस तर तुमच्या बॉडीसाठी, तुमच्या लाईफस्टाईलसाठी, तुमच्या सगळ्या गोष्टींसाठी एक नवा दृष्टिकोन, एक नवीन बदल किंवा लाईफस्टाईलमध्ये बदल म्हणून ह्या गोष्टी, ह्या 9 दिवसाचे व्रत जे असतात ते केले जातात. तर या दरम्यान ऋतू बदल होतो आणि हे प्राचीन काळातील ऋषीमुनींनी सुद्धा सांगितले आहे. त्यामुळे नवरात्रीचे 9 दिवस उपवास केल्यास शरीरावरील हवामानातील बदलांचा प्रभाव होतो आणि त्याचबरोबर असं जे मी तुम्हाला सांगितलं की तुमच्या शरीरात ज्या गोष्टी घडतात आहे त्या गोष्टींमध्ये बदल होऊन तुम्हाला त्यातनं एक वेगळा म्हणजे एक रिफ्रेश्ड लाईफस्टाईल मिळते. तुमच्या शरीरात जे सारखे सारखे तेच तेच अन्न जाऊन तुम्हाला जो त्रास होत आहे, बऱ्याच जणांना अपचन ह्या सगळ्या गोष्टी होतात, त्यामुळे थोडा लाईफस्टाईल चेंज केल्याने तुमच्या ज्या आहेत सगळ्या बॉडीची जी आहे ती पूर्णपणे आपण म्हणतो ना टॉक्सिक एलिमेंट्स सगळे निघून जातात आणि त्यानुसार तुम्ही रिफ्रेश्ड होतात. त्यानंतर शरीरावर तुमचा काय परिणाम होतो तर सकारात्मक परिणाम होतो आणि उपवास केल्याने शरीर नवीन ऋतूशी जुळवून घेता येतं आणि शरीर प्रतिकारशक्ती सुद्धा वाढवते स्वतःची. त्यानुसार तुम्ही बघा, उपवास केल्या जेव्हा कोणी उपवास करतो तेव्हा तो कोणी अति जास्ती आजारी पडत नाही. हो, उपवास केल्याने एखाद्याला चक्कर येऊ शकते, डोकं दुखू शकतं, पण आजारी तो पडत नाही. कारण कसं असतं, आपल्याला रोजच्या रोज भाजी पोळी हे सगळं खायची सवय असते. उपवासाच्या वेळेस आपण फळं या सगळ्या गोष्टी खातो, त्यामुळे कसं असतं ते तुम्हाला त्याचं एक बदल म्हणजे तुमच्या खाण्यातल्या बदलमुळे तुमचं डोकं दुखणं ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात, पण तुमच्या शरीरात कधीच तुम्हाला असा मोठा आजार झालाय किंवा असं कधीच होत नाही. त्याचबरोबर समन्वयाचा शरीरावर अनुकूल प्रभाव पडतो आणि अनेक प्रकारचे आजार सुद्धा टाळल्या जातात. नवरात्रीचे 9 दिवस साधना करताना उपवास केल्यास अनेक सकारात्मक परिणाम सुद्धा दिसून येतात. त्याचा शारीरिक आणि मानसिक दृष्टीही तुम्हाला सकारात्मक परिणाम होतो. म्हणजे आपण सकाळ संध्याकाळ देवीची आराधना करतो, पूजा करतो, आरती करतो, तिला नैवेद्य दाखव, हे कर, तर आपण त्यामध्ये गुंग असतो आणि त्यामुळे तुम्हाला कुठल्याही गोष्टींचा बद्दलचा विचार येत नाही. तुम्ही त्याबद्दलचा विचार करता, तुम्ही देवीची आराधना करता आणि त्यामुळे तुमच्या शरीरावर पूर्णपणे सकारात्मकतेचा जो आपण म्हणतो तो त्याचा दृष्टिकोन राहतो, तुम्ही त्याच्याप्रमाणे राहतात आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. आयुर्वेदांनी सुद्धा ह्याच्यातले काही फायदे सांगितलेले आहे, आपण ते सुद्धा फायदे जाणून घेऊया. तर आयुर्वेदानुसार जे लोक नवरात्रीचे व्रत करतात ते इतरांपेक्षा कमी आजारी असतात, कारण त्यांची प्रतिकारशक्ती ही वाढते आणि त्यांना आरोग्य आणि आनंद मिळतो. यासोबतच पोटाची समस्या, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, अपचन, ढेकर येणं, हे येणं, असे जे त्रास होतात आपण रोजच्या रोज जे खातो त्यानुसार तुम्हाला जे त्रास होतात त्यांनी सुद्धा यामध्ये प्रतिकारशक्ती तुमची वाढते आणि तुम्हाला पोटाचे जे विकार आहेत त्या संबंधी काही गोष्टी आहेत त्या दूर होतात. वजनही तुमचं नियंत्रणात राहतं. उपवासात पद्धतशीर खाण्यापिण्यामुळे तुमचं सौंदर्य सुद्धा वाढतं आणि त्वचेवरचाही फरक दिसून येतो. त्यानंतर नवरात्रीचे व्रत केल्याने शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक शांती मिळते आणि मानसिक तणावाचा सुद्धा तुम्हाला त्याच्यावरची सुद्धा समस्या, त्यावरचं जे गोष्ट आहे त्याच्यावरचं समाधान आहे ते मिळतं आणि तुमचं जे लाईफस्टाईल आहे ते प्रॉपरली पुढे जातं. तर अशा प्रकारे बघा आपण उपवास का केला पाहिजे, कशामुळे करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा विचार आपण जर का अशा रीतीने घेतला आणि उपवास केला तर नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर का आजचा व्हिडिओ आवडला असेल की आपण उपवास हा कधीही का करावा, नवरात्रीत उपवास का करावे, तर ह्याच्याबद्दलची तुम्हाला जर माहिती नक्कीच आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगू शकता. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया परत एकदा पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय.